बोक्कोचॅन आणि इतर जपानी कथा. शिनीची होशी. अनुवाद निसीम बेडेकर. कथा सैतान. उत्तरेच्या प्रदेशातलं ते एक सरोवर होतं. फारसं मोठं नव्हतं, पण खूप खोल होतं. या हिवाळ्याच्या दिवसात त्यावर बर्फाचा जाड थर जमला होता. श्रीयुत स. सुटीचा दिवस मजेत घालवावा म्हणून तिथं आलेले होते. त्यांनी बर्फाच्या थराला एक छोटंसं गोल भोक पाडलं, भोकातून गळ टाकून मासे पकडण्यासाठी. पण काही केल्या मासा गळाला लागेना. छे, काही मजा नाही. काय वाटेल ते चालेल, पण काहीतरी लागू दे गळाला, असं पुटपुटत ते हळूहळू गळ आणखी खाली सोडत असतानाच अचानक गळाला हिसका बसला. हा मासा नसावा असं वाटतंय. काय असेल बरं? गळ बाहेर ओढून काढून त्यांनी पाहिलं तर एक जुनाट सुरई गळाला अडकलेली होती. असली वस्तू काय कामाची, फेकून देणंही बरं वाटत नाही आणि जुन्या वस्तूंच्या दुकानात नेली तरी फारशी किंमत येणार नाही. पण पण आधी आत काय आहे ते तरी पाहावं. त्यांनी झाकण उघडलं तर आतून काळसर धूर वर आला. गडबडून जाऊन त्यांनी डोळे मिटून घेतले. हळूहळू डोळे उघडून पाहतात तर सुरईच्या जवळ एक कोणीतरी विचित्र इसम उभा होता. छोटासा, काळाकुट्ट. त्याचे कान टोकदार होते आणि त्याला शेपूट होती. स महाशयांनी नवलाईनं विचारलं, तू आहेस तरी कोण? तो इसम दात विचकत दात विचकत हसत म्हणाला, मी सैतान. असं होय? पुस्तकातल्या चित्रातला सैतानही दिसतो तर असाच, पण खराच कुठं असेल असं वाटलं नव्हतं. ज्यांना विश्वास ठेवायचा नसेल त्यांनी ठेवू नये, पण मी हा असा इथं आहे. स महाशयांनी पुन्हा पुन्हा डोळे चोळले आणि आश्चर्याचा भर ओसरल्यावर भीत भीत विचारलं, पण या अशा जागी कशासाठी उपटलायस? त्या सुरईत शिरून सरोवराच्या तळाशी झोपलो होतो. तिथून अचानक वर ओढला गेलो आणि मग तू मला उठवलंस. ते जाऊ दे, बोल, बऱ्याच दिवसांनी काहीतरी गंमत करून दाखवू का?
तुला काय काय जमतं? काय वाटेल ते. नुसतं सांग, काय करून दाखवू? स महाशयांनी जरा वेळ विचार केला आणि म्हणाले, त्याचं काय आहे, मला पैसे देऊ शकशील का? हत्तीच्या, त्यात काय मोठंसं? हे बघ. सैतानानं बर्फातल्या भोकात जरासा हात घातला आणि एक चकाकणारं नाणं काढून दाखवलं. ते तर भलतंच सोपं होतं. स महाशयांनी ते नाणं हातात घेऊन पाहिलं. अस्सल सोन्याचं होतं यात शंकाच नव्हती. धन्यवाद, तू तर कमाल केलीस. आणखी थोडी मिळतील तर? ठीक आहे. यावेळी सैतानानं मूठ भरून नाणी काढली. आणखीन थोडी? काय हावरट आहेस रे तू? काहीही म्हण मला, पण अशी संधी दवडून चालणार नाही. कृपा करून. स महाशय परत परत विनवणी करत राहिले आणि दरवेळी सैतान नाणी काढत राहिला. जमलेल्या नाण्यांच्या चमकणाऱ्या ढिगामुळे आजूबाजूला लख्ख उजेड पडला होता. आता ही एवढी पुरे नाहीत का? सैतान म्हणाला. पण स महाशय विनवणी करत राहिले. इतका झकास प्रकाश इतका झकास प्रकार पुन्हा घडण्याचं भाग्य कधीही लाभणार नाही असं त्यांना वाटत होतं. असं नको रे म्हणूस. अजून थोडीशीच अगदी. आणखीन एकदाच, शेवटचं, फक्त एकदाच. सैतानानं मानेनं होकार दिला आणि पुन्हा एकदा सोन्याची नाणी काढून ढिगात ठेवली. तेवढ्यात काहीतरी विचित्र आवाजाचा गडगडाट व्हायला लागला. नाण्यांच्या वजनानं बर्फाच्या थराला भेगा पडायला सुरुवात झाली. अचानक तिकडं लक्ष जाऊन स महाशयांनी सरोवराच्या काठाकडे धाव घेतली. कसेबसे काठावर पोचल्यावर त्यांनी निश्वास टाकला आणि मागे वळून पाहिलं. प्रचंड कडकडाट करत प्रचंड कडकडाट करत बर्फाचा थर दुभंगला आणि ती सोन्याची नाणी, ती सुरई आणि मोठमोठ्यानं हसणारा तो सैतान सगळं हळूहळू सरोवराच्या पाण्यात लुप्त झालं. कथा समाप्त. शिनीची होशी यांची सैतान नावाची कथा समाप्त.